आज आदरणीय पालकमंत्री जयकुमारजी साहेब यांनी खास करून करमाळा आणि कुर्डुवाडी नगरपालिकेसाठी कार्यकर्त्यांची बैठक घेतली याच्यावरून आपण समजू शकतो की भाजपासाठी फक्त नेत्यांची निवडणूक नाही तर पंचायतराजी कार्यकर्त्यांची निवडणूक असते ती निवडणूक सुद्धा किती महत्त्वाची आहे आज येण्याचं कारण म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये प्रचार बाकी गोष्टींची चर्चा सगळी झाली आज येऊन आणखीन काही आपण नेते मंडळी आणखीन काही कुणाला अप्रोच करू शकतो का बरीचशी कामं आज करमाळा शहरामध्ये प्रलंबित आहेत त्याचा त्यांनी आज खास करून आमच्याकडून आढावा घेतला जेणेकरून उद्या लोकांनी विश्वास ठेवून भाजपावरती भाजपाकडे सत्ता दिल्याच्यानंतर आपण काय काय करू शकतो आणि त्याच्यामधला काय काय आढावा आहे प्रत्येक उमेदवाराला त्यांनी आवर्जून विचारला तुम्ही कुठे कुठे फिरलात तुम्हाला काय काय प्रश्न दिसले काय काय अडचणी आल्या आपण कुठल्या पद्धतीने त्या सोडवू शकतो अशा पद्धतीची आजची बैठक झाली आणि राहत राहिला विषय निवडणुकीचा तर खरं म्हणजे निवडणूक ही लोकांच्या न्यायालयात जाऊन सामान्य माणसाच्या न्यायालयात जाऊन लढायची असते आणि आज तरी ही लढाई भाजपाकडे सुटताना लोकांच्या आशीर्वादाने आम्हाला दिदी साहेब माझे आमदार जवंतराव जगताप यांचं म्हणणं असं आहे की करमाळा शहराचा जो विकास झाला नाही जे समस्या निर्माण झाल्या ते प्रशासकांच्या काळात झालेल्या आहेत आणि त्यावेळेस विरोधकांनी कधी आवाज उतरवला नाही हे फक्त आम्हाला विरोध करायचा म्हणून करतायत मला आपल्याला एक आठवण करून द्यायची आहे मला खरं म्हणजे असं सांगायचं की ही निवडणूक हे राजकारणाचं रडांगण आम्हाला करायचं आहे आम्ही लढतोय विकासाचे मुद्दे घेऊन लढतोय आम्हाला आरोप प्रत्यारोपांमध्ये शिरायचं नाही पण याचंच उत्तर द्यायचं झालं तर एक तीनशे त्रेपन्न मागे दाखल झाली होती त्याच्यामध्ये आमचे नगरसेवक आहेत काही पत्रकार बंधू आहेत आपण जर चौकशी केली तर आमची शेखर जोगळेकरांपासून सामान्य नागरिकसुद्धा खूप आहेत पाणी न येणे ही समस्या कित्येक वर्षांपासूनची आहे आणि अशा खूप समस्या आहेत पण एक वानगी दाखल मी आपल्याला उदाहरण देते आणि त्यावेळेला जेव्हा ही लोकं संतप्त झाली चिडली ती गेली त्यांनी त्यांचा राग इतका टोकायला गेला की सामान्य नागरिक सो सोबत गेले आणि त्यांनी नगरपालिकेच्या ऑफिसला टाळं ठोकले आणि आज ती तीनशे त्रेपन्न दाखवली मला वाटतं त्याच्यावरती तारीख जरी तुम्ही बघितली तरी नगरसेवक लढले की नाही कधी लढले कसे लढले हे तुम्हाला कळेल प्रशासकांच्या काळामध्ये अडचणी नाही आल्या असं मला नाही म्हणायचं त्या आल्याच पण ही जी दिशाभूल केली जाते की के अडचणी आधी नव्हत्याच एवढ्या अडचणी सहा महिन्यात तयार होत नाही आठ महिन्यात तयार होत नाही दोन वर्षात तयार होत नाही माझ्या करमळाच्या अडचणी वर्षानुवर्षाच्या दित साहेब कर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे रणांगण निवडणुकीचं आहे चिन्हांच्या अनुषंगाने जर म्हटलं तर त्याच्या आधीपासून सभा मोठमोठ्या मुट नेत्यांच्या सुरू झालेल्या आहेत परंतु आता करमळा तालुका म्हणजे करमळा शहरामध्ये अद्याप आणखी भाजपाची एकही सभा झालेली नाही तसं आणखी काय सभांचं निवडणूक या निमित्तानं मी करमाळावासियांना सर्वांनाच विनंती करते की उद्या संध्याकाळी उद्या दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात ते दहा आपल्या इथला अतिशय नावाजलेला चौक जिथल्या सभा नावाजलेल्या आहेत असा सुभाष चौकामध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गोरे गोरेसाहेब यांची सभा होणार आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनीच उपस्थित राहावं हे प्रश्नाच्या उत्तरासह मी आपल्याला निमंत्रण देते आणि त्यावेळेला आमचे उमेदवार आमचे नेते स्वतःच्या भूमिका उद्या मांडतील मुख्यमंत्री सभेला येतील का मुख्यमंत्री साहेबांचा सा प्रयत्न निश्चितपणे आहे परंतु आपल्याला जसं माहिती आहे तसं राज्यामध्ये शतप्रतिशत भाजपा म्हणून लढत असताना खूप खूप ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी यावं अशी इच्छा आहे प्रत्येक ठिकाणी ती पूर्ण होऊ शकत नाही आम्ही प्रयत्नरत आहोत आम्हाला वाटतं की त्यांनी यावं परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळं माहीत नाही की ते कितपत वेळ काढू किती सभा होतील उद्याची सभा तरी ठरलेली आहे स्थानिक पातळीवर तरी आपल्याकडे आम्ही दररोज संध्याकाळी दोन तीन दोन तीन कॉर्नर बैठका छोट्या छोट्या सभा आमच्या घेतोच आहोत परंतु मोठी अशी उद्याची पहिली सभा आहे आणखी सभा होती